चालली बघा वारुळाला. बघा ताट ही भरून घेतलंय बघा, नारळ हे सगळं.
अगं डोक्यावर घे गे पदर.
अहो पदूर जरा बारीकच निघलाय मग.
मग साडी मला सांगायची, मी नवीन दुसरी आणली असती 5,000ची.
तुम्ही असंच बोलताय, सोनं आणलं नाही हा? एवढ्याशावर चालली पुजायला वारुळ आणि सांगायला लागला होतं मला.
अगं ही सोन्यासारखी लेकर म्हणजे तुझं सोनंच झालं की.
मग का म्हणलं साडी आणली?
त्याला वारुळ शोधावं लागेल आता. हाय हाय दगड बुडात हाय वारुळ एक, बघाय पाहिजे.
आहे. पण गवत आहे आवडलं.
हा
गवत नाही
रानातच गवत आहे तर काय करायचं.
आपल्या रानात आली बघा.
आज नागपंचमीचा सण आहे म्हणून वारुळ पुजावं लागतं. दिसतंय वारुळ बापा कुठं तुला?
आहे बघा.
हाय हाय वारुळ हाय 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 वारुळ हाय, मोठं लाट वारुळ आहे. वाघ वर नाही या, इकडे या. वरनच पुजावं लागते, मकत नाही. यावर
मला तिथे
हळूच वर या, सांडशील पाणी. मोना दमान या, एक जुटीने या हळू. चपला काढा बापू इथं.
चपला काढा. काढताय बघा चपला.
गवतच आहे आबा, गवतच आहे.
हम्म. हा.
कोण घालू शकत? मोठा गवत अगं किती
हाय हाय वारुळ हाय. तेव्हा ही वारुळ आहे बाहेर, गव्हातच मैंदळा उठलंय. हो हाय ती, हो ही वारुळ आहे.
आहे की वारुळ.
हाय हाय वारुळ आहे, फोडलंय वारुळ ही ट्रॅक्टरनं नांगरताना.
पाच दगड घे म्हणत, दगडान बस.
पाच पाच दगड.
हो तुझ्या पुढे दोन तीन आहे बघ, घेऊ चल.
वा.
मका मुडशील, मका उपाय द्यायचा नाही. हा, बस बापू हा ना.
मला दोन चपला.
हा ना मोना मदत करू लागते हा.
मी
कशी आहे आपली मका नाद करायचा
आबा.
मोना.
बसू दे की काम म्हणा मग.
बघ की कशी पुसती ती, ही काय
मला सगळे येतं.
काय येते.
मला
हळदी कुंकू आणले बघा असं काढून कॅरी बॅगेत बांधल्या होत्या गाठीवर, म्हणजे टोपणात काढून घ्यावं.
चालू आहे बघा वारुळाची पूजा. बापू आलाय माग बघा.
नको मी लावतो.
नको म्हणून तुला गीत आयला लावायचं असतं, शास्त्र आहे, शिकायचं का वा?
मला लाव, मला लाव,
हे सगळं कपाळ माझं भरवून ठेवलं.
मला लाव.
बापूला बी लावायचं आहे का? बापूला गंध गोड.
थांब थांब, गंध उडला नाही.
देव देवाचं पुढे झालं देवाचं.
हा पुन्हा पाया पडायचं बापू. हो सगळं झाल्यावर
काय असतं तिथं?
मला
लाया.
निवद काय केली नव्हती बघा. मग आमच्या आत्या का नाही अशा दोन पोळ्या द्यायच्या, दोन दोन पोळ्या नाही म्हणायचं ताटात. म्हणून बघा मी आधी आपल्या दोनच पोळ्या आणल्या त्या मका मोडला ते भांडणाला करा.
मला दूध देवाचं पाणी.
खाल्लं खाल्लं काय राहू द्या.
हा
आणि
नाही,
नारळ जरासा
पाणी नाही की.
उदबत्त्या लावून आणल्या बघा घरनं. म्हणले तर वाऱ्यात लागतंय का नाही.
वाऱ्या तिथं पेटतच नाही.
थोडं थोडं टाक. 5 होते का? 5 मी असतात. ही
मी ठेवती, बस तू शांत.
त्या फुलांचा आणि त्यात असं फळ टाकायचा. मी जाते घरी.
जा.
झालं का?
त्याला दगड कुठं आहे बघ नारळ.
पाया पाय पाय पडा,
पाय पुढे दे मला
पाय पड बाप, पाय पड त्याचा.
पप्पा
पडायला पाया पडा.
थांब, तिकडे जाऊ नको, तिकडे जाऊन थांब, मी इथंच पडतो.
पडली.
चांगला नारळ
जास्त घरी आता.
जातो
दगडाचा उचलो का म्हणून बघा.
म्हणा, पाया पडा. तू पाया पडली का?
होय होय,
आता पाय पडली बघा कोण
सगळं घरनच करून आलं.
बापू
ही दोरं बांधते ते बघा, ही हातातला आहे बापू, ही धर म्हणा हातात तुझ्या.
बापूच्या माझ्या
कोणतं तुझ्या गळ्यात असतं,
माझ्या हातात पण
हातात नसतं, आपण पोरगी.
घरी असत असत ही पण असत घरी का? काय माझ्या हातात पण.
बाबा.
जमलं.
थांब, हातात तुझ्या हातात. बया.
तुमच्या हातात बांधताय का मग?
माझ्या हातात नको, मी का बार काय.
नाही नाही कडे.
कोणी नाही, तुम्ही कोणी आहे?
आज नागपंचमीला नटली आहे का?
काय नटले वा, ही जुनी साडी घातली, सगळा कलर ना कलर गेलाय. काय करायचं, सोनं नाही आपलं, नवी तर साडी तर घातली पाहिजे की.
अगं येईल की, एक दिन आ जाएगा. जब तक सूरज चांद है तब तक पूजा है.
हा. तुम्ही कवा घेताय काय माहित, नुसतं मला गुलवलं, तुला घेतो तुला घेतो, मिळतंय का नाही मला जन्मात काय माहिती माझी.
डबल पाया पडती वर. गणपती बाप्पा.
अशी झाली बघा आमची नागपंचमी. आपल्या आपल्या रानात पुजलं. ही हाय बघा मका, एक नंबर मका आली. मला काय सोनं नाही म्हणून कशी दिसते कमेंट मध्ये नक्की सांगा. फास्ट उरकलं आपलं, कस तरी म्हणलं येऊया पुजून, राहिलं म्हणजे तसंच राहतंय बघा.
एक नंबर पूजा झाली बघा.
झाली का?
ही जसं पूर्वीची संस्कृती आहे तसं आपल्याला जपावं लागतंय, बरोबर आहे का नाही?
हा, राहू दे का थांब. मग काय, मग काय, राहू दे की.
मोना सुद्धा आमची सांगा कशी दिसतीये.
मनाला काय नाही हाय तसं.
मोनाला आतापासून शिकवायचं चालू आहे बघा वाळू कसं पुजायचं.
मला येत.
मोना, तू भावाचा उपवास धरला होता का?
होय.
धरला होता का?
धरला होता.
बघा ही माय लेकाची जोडी, ही माय लेकीची जोडी
माय लेकी व माय लेकाची पोरगा गेला तिकडं.
कशी दिसतीये कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या ग्रामीण भागात असा तर वाळू पुजला जातो, मग तुमच्या भागात कसा कसा पुजला जातो ती बी सांगत जावा आम्हाला कमेंटमध्ये.
वारूळ कोण गावात जात पुजायला? सिटीत असले तर एका जागेला कुठं वारूळ असतो.
कोण पुटूला पुजतंय?
कोण पुटला पुटला काय आमच्या जाऊबाईनं आणलाय तिथं आपण आता जाऊन पुजायचं. तिला सकाळी पुजलाय, काय डबल डबल काय आणलं नाही बघा म्या. उगा एका जागेला हाय म्हणल्यावर एका जागेला देव देव असं.